नमस्कार, माझे नाव मधुरा निलेश शिंदे. गेली पंधरा वर्ष मी गुरुकुलामध्ये कार्यरत आहे. या ठिकाणी प्रामुख्याने मी मराठी आणि भूगोल हे विषय घेते. मी भांडुपला राहते. गुरुकुल ही उपक्रमांची शाळा आहे. मुळातच आमच्या शाळेचं नाव पंचकोशाधारित गुरुकुल आहे, म्हणजे पाच कोशांवर आधारित ही शाळा आहे. गुरुकुलामध्ये सकाळ सत्रापासून ते मैदानापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मुलांसाठी उपयोगी पडतील असे सगळ्या प्रकारचे खेळ म्हणा किंवा उपक्रम या ठिकाणी घेतले जातात. गुरुकुलामध्ये विद्यार्थी घडावा हा मूळ उद्देश असतो. मग उपक्रमांच्या माध्यमातून तो कसा घडेल यावरती विशेष लक्ष दिले जाते. जसं खेळातनं त्याची खेळाची प्रवृत्ती वाढली पाहिजे, योगासन, सूर्यनमस्कार याच्यामधनं तो त्याचे शरीर सुडौल आणि सुंदर बनलं पाहिजे आणि शारीरिक क्षमता त्याची वाढली पाहिजे आणि उपक्रमांच्या माध्यमातून त्याच्यावरती वेगवेगळे संस्कार झाले पाहिजे. अशी ही उपक्रमांवर आधारित संस्कारक्षम शाळा. आमच्या या शाळेमध्ये आपण प्रवेश नक्की घ्यावा.